पुणे कारागृह पोलीस भरती 2025 जे काल पेपर झालेला आहे 9 एप्रिलला, त्यामध्ये विचारलेला प्रश्न बघा. जर वर्तुळाचा परीघ व वर्तुळाचे क्षेत्रफळ यांचे गुणोत्तर 2:7 असेल तर वर्तुळाचा परीघ किती आहे असं म्हटलेलं आहे. तर सर्वप्रथम अशा प्रकारचे गणित सोडवायच्या आधी तुम्हाला फॉर्म्युले माहिती असणं गरजेचं आहे. तर सर्वप्रथम परीघ आणि क्षेत्रफळ यांचं सूत्र आपण ठेवूया, कारण की त्यांचंच गुणोत्तर दिलेलं आहे. तर परिघाचं सूत्र काय असतं? तर 2 पाय आर हे काय झालं परिघाचं सूत्र. तर क्षेत्रफळाचं सूत्र झालं पाय आर वर्ग. मग 2 पाय आर छेदामध्ये पाय आर वर्ग यांचं गुणोत्तर दिलेलं आहे तुम्हाला 2:7, कारण की वर्तुळाचं परीघ आणि क्षेत्रफळ यांचे गुणोत्तर दिलेलं आहे. गुणोत्तर दिले म्हणजे त्यांचा भागाकार किती येणार आहे, कटून छाटून 2:7 येणार आहे. मग हा इथे पाय आणि हा पाय कॅन्सल होतो, हा आर आणि एक आर कॅन्सल होतो, इथे राहतो 2 छेदामध्ये आर बरोबर 2/7. बघा 2:2 आहे वरती, तर आर बरोबर किती असणार आहे 7, म्हणजेच त्रिज्या किती होईल 7. तुम्हाला हे जर नसेल समजलं तर इथे तिरकस गुणाकार करूया. आर त्या साईडला पाठवला, आर त्या साईडला पाठवला, तर तिकडे किती आहे बघा, आर त्या साईडला पाठवला, हा 2 इथे गुणाकारात आहे, सॉरी 7 इथे भागाकारात आहे, तिकडे पाठवला गुणाकारात येईल, म्हणजे ह्या 2ला गुणीला 7 आणि हा जो 2 आहे इकडे गुणाकारात वरच्या साईडला तो इकडे पाठवला तर हा भागाकारात जातो, मग हा कॅन्सल होतो आणि शेवटी आर बरोबर किती येतं 7 येतं. मग तुम्हाला त्रिज्या भेटली, तुम्हाला काय विचारलेलं आहे तर वर्तुळाचा परीघ विचारलेला आहे. तर वर्तुळाचं परिघाचं सूत्र काय आहे 2 पाय आर. तर 2 पाय आर म्हणजे किती, 2 गुणीला पाय आणि आर म्हणजे काय तर आरची किंमत आलेली आहे 7, तर ती किती येणार आहे तर बे साती 14, 14 गुणीला पाय आणि ऑप्शनमध्ये पायच आहे सगळ्यामध्ये, तर त्याचं उत्तर पण काय असणार आहे 14 पाय. ऑप्शन क्रमांक ए हे त्याचं उत्तर असेल. जर तुमचे कोणतेही मॅथ्सचे डाऊट्स असतील, गणिताचे प्रश्न असतील तर तुम्ही बिंदास माझ्या ह्या टेलिग्राम ग्रुपवरती प्रश्न पोस्ट करू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये तर मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये अनलिमिटेड टाईम तुम्ही कोणता व्हिडिओ किती वेळेस बघू शकता, काही लिमिट नाही आहे आणि एकाच महिन्यात तुम्ही माझा कोर्स संपू शकता. मंथली म्हणण्याचा अर्थ की प्रत्येक महिन्याला 59 रुपये लागतील. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.